देश स्वतंत्र झाला त्या दरम्यान एका प्रांतातून सिंधी समाज देशात शरणार्थी आलेत. देशात अनेक ठिकाणी आपला व्यवसाय करून आपल्या कुटुंबियांचे उदरनिर्वाह करीत असतात. मात्र अद्यापही हा समाज पीआर कार्डपासून वंचितच आहे. अनेक पक्षाचे सरकार आले आणि गेलेत, मात्र मिळाले फक्त आश्वासनच. आता याच मागणीकरिता आशिष_लुल्ला यांनी 3 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. एका आठवड्यात निर्णय लागला नाही तर आत्मदहन करणार असा इशारा सुद्धा प्रशासनाला लुल्ला यांनी दिला आहे.
भारत देश स्वातंत्र्य झाला असता तेव्हापासून देशात सिंधी समाज बांधव शरणार्थी म्हणून आला. आज देश स्वातंत्र्य मिळून सुद्धा सिंधी समाजाला शासनाच्या अनेक सुविधा मिळाल्या, मात्र पीआर कार्डपासून वंचित राहिले. अमरावती जिल्ह्यात 2002 वर्षी काहींना पीआर कार्ड देण्यात आले, मात्र अद्यापही हजारो सिंधी समाज कुटुंब पीआर कार्डपासून वंचित आहे. पीआर कार्ड मिळावे याकरिता शहरातील आशिष_लुल्ला यांनी याआधी 9 नोव्हेंबरला आमरण उपोषणास सुरुवात केली होती. मात्र त्या दरम्यान आमदार बच्चू कडू यांच्या मध्यस्थीने उपोषण मागे घेतले. त्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक सुद्धा घेण्यात आली. सर्व समाज बांधवांनी कागदपत्रांची पूर्तता सुद्धा केली, मात्र तेव्हा सुद्धा आश्वासनच मिळाले. याच विषयावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावतीत याआधी विधानसभा निवडणूक दरम्यान आले असता भाजपचे उमेदवार असलेले डॉक्टर सुनील देशमुख यांच्या प्रचारार्थ आले असता त्यांनी सुद्धा आश्वासन दिले होते. आधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिक्रियेकडे लक्ष टाकू.
नमस्कार. हम सभी जानते हैं कि हमारे जो सिंधी भाई पार्टीशन के समय पाकिस्तान से आए और उसके बाद विदर्भ के अलग अलग जगहों पर वे आकर बसे और उन्होंने अपनी मेहनत से, ईमानदारी से, प्रामाणिकता से काम करके एक अपनी जगह सब जगह बनाई। लेकिन जिस समय वो आए उस समय जहाँ पर उनको बसाया गया था उस जगह के मालकी हक के पट्टे उनको कई सालों से मिले नहीं थे। हमारी सरकार ने निर्णय लिया और हमारे सिंधी भाइयों को उनकी जगह का मालकी हक का पट्टा मिले, इसकी शुरुआत हमने की। बहुत बड़े पैमाने पर ये पट्टे हमने दिए। अमरावती में भी इसकी शुरुआत हमने की है। कुछ विलंब उसमें ज़रूर हुआ है, पर मेरा विश्वास है कि चुनाव के बाद 2 या 3 महीने में ये सारे पट्टे हमारे सिंधी भाइयों को मिलेंगे और जहां पर वो बसे हैं वो ज़मीन उनके पूरे तरीके से मालकी की होगी, ये विश्वास मैं व्यक्त करता हूं। सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। मेरा आप सभी से आग्रह है, आने वाली 21 तारीख को हमारे अमरावती के भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार श्री डॉक्टर सुनील देशमुख इन्हें कमल चिन्ह की बटन दबाकर पूरे बहुमत के साथ विजयी कीजिए. धन्यवाद.
मात्र अद्यापही सिंधी समाजाला पीआर_कार्ड मिळाले नाही. त्यामुळे आता पीआर_कार्ड यासोबतच कचरामुक्त, कंटेनरमुक्त शहर करण्याची मागणी घेऊन आशिष लुल्ला यांनी महात्मा गांधी यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आज आझादीच्या 75 वर्षानंतरही आपल्याला जर आपल्या हक्कासाठी लढावं लागतो तर मग जे आझादीसाठी महात्मा गांधीजींनी उपोषण केला होता त्यावेळी तोच उपोषणा लक्षात घेऊन मी आज हा वेशभूषा धारण केली आहे. कारण की यावेळी जर आपल्याला आपल्या मागण्यासाठी कुठलाही न्याय मिळत नसेल तर महात्मा गांधीची वेशभूषा काढून मी घालून हा उपोषणाला बसलो आहोत. 7 दिवसासाठी मी हा महात्मा गांधीच्या सत्याग्रहाचा विचार घेऊन उपोषणाला बसलो आहो. आणि 8व्या दिवशी मी शहीद क्रांतीवीर भगतसिंगाला नमन करून आत्मदाहाची चेतावणी दिली आहे. मी प्रशासनाला त्या आंदोलनाला आणि त्या आत्मदाहाला मी ठामपणे आहो, उभं आहो आणि मी तो निर्णय घेणार म्हणजे घेणार. जर 7 दिवसाच्या आत आपल्या सिंधी समाजाला यांनी परमनंट स्थायी पीआर_कार्ड या पंडालमध्ये नाही दिलं तर 26 फरवरीला मी आत्मदाह करणार म्हणजे करणार. तुम्हाला जे काही कारवाई माझ्यावर करायची आहे करा. तुम्ही मला किती दिवसात तुरुंगात टाकणार टाकून घ्या, मी आत्मदाह करणार म्हणजे करणार. पीआर_कार्ड घेऊन शिवाय आपण सिंधी समाज यावेळी राहणार नाही. जय हिंद, वंदे मातरम, जय झुलेलाल.
त्यांच्या या पुढाकाराला पाहून सर्व सिंधी समाजाने त्यांना साथ दिली आहे. माजी नगरसेवक भूषण बनसोड, माजी नगरसेवक पुरुषोत्तम बजाज, वंचितचे शैलेश गवई, किरण गुडदेसह अनेक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आशिष लुल्ला यांच्या आंदोलनाला साथ दिली आहे.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि या 75 वर्षामध्ये अनेक वेळा सिंधी समाज आपलं अस्तित्व सोडून, आपलं वैभव सोडून भारतामध्ये सामील झाला आणि तरी देखील त्यांची एक क्षुल्लक मागणी जे सिंधी समाजाला स्थायी पीआर_कार्ड मिळावे, वीजपट्टी मिळावे याकरिता अनेक निवेदने, अनेक आंदोलने झाली, परंतु अजूनपर्यंत सिंधी समाजाला कुठल्याही प्रकारचा पीआर_कार्ड या ठिकाणी देण्यात आलेला नाही. ते पीआर_कार्ड मिळावे याकरिता सिंधी समाजाचे नेते आशिष लुल्ला हे 3 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तेव्हा त्यांच्या या मागणीला आमचा संपूर्ण असा पाठिंबा आहे. मी माजी नगरसेवक भूषण बनसोड, राहणार सिद्धार्थनगर, आमचे शेजारी आहेत सिंधी बांधव आणि त्यांना त्यांच्या हक्काचे पीआर_कार्ड मिळावे याकरिता आम्ही देखील त्यांच्या आंदोलनात सहभागी आहोत आणि त्यांना पीआर_कार्ड शासनाने लवकरात लवकर द्यावे आणि त्यांचा अंत पाहू नये की हे किती दिवस उपोषणाला बसतात, किती दिवस आमरण उपोषण करतील याकडे न पाहता त्यांनी सिंधी समाजाला ठोस असं आश्वासन द्यावं की आम्ही 1 महिन्याच्या आत किंवा 2-1.5 महिन्याच्या आत समाजाला पीआर_कार्ड देऊ असं आश्वासन द्यावं आणि त्यांचं उपोषण सोडावं अशी मी शासनाला माझ्यातर्फे विनंती करतो आणि आशिष भैयाच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो व त्यांच्या भावी आयुष्याला देखील मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जर एका आठवड्यात मागणी पूर्ण करण्यात आली नाही तर आत्मदहन करणार असा इशारा आशिष लुल्ला यांनी प्रशासनाला दिला आहे.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. आयो लाल सबैचो, लाल सबैचो. समाज को हमारा हक, समाज को पीआर_कार्ड, समाज को पीआर_कार्ड आज नहीं तो.